मतदारसंघांच्या सर्वेक्षणाचे हवाले देत एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आलेल्या खासदारांचं तिकीट कापण्याच्या भाजपच्या खेळीमुळे शिवसेनेमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यातच हिंगोलीतील विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना जाहीर झालेली उमेदवारी भाजपच्या दबावामुळे मागे घेण्याची वेळ मुख्यमंत्र्यांवर ओढवली. यांच्यासह यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी यांनाही उमेदवारी नाकारण्यात आली असून नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाण्याच्या जागेवरूनही मुख्यमंत्र्यांवर दबाव वाढत आहे. याबद्दल शिवसेनेत तीव्र नाराजी व्यक्त होऊ लागली आहे, हे आपण सर्व बघतोय. हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील हे मुख्यमंत्री पुत्र खासदार Shrikant Shinde यांचे निकटवर्तीय मानले जातात. शिंदे यांच्या बंडादरम्यान अगदी पहिल्या दिवसापासून हेमंत पाटील त्यांच्याबरोबर होते. मात्र पाटील यांच्या उमेदवारीस भाजपचा तीव्र विरोध होता. पाटील यांच्याऐवजी नवा उमेदवार द्या असा आग्रह भाजपने पहिल्या दिवसापासून धरला होता. तरीही शिवसेनेने जाहीर केलेल्या यादीत हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांनी प्रचारही सुरू केला. असे असताना अचानक त्यांच्याऐवजी बाबूराव कदम कोहाळीकर यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आला. हेमंत पाटील यांच्याऐवजी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम वाशिम मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली असून तेथील शिंदे गटाच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांनाही डच्चू मिळाल्याचं आपल्याला समजलं. गवळी यांच्याबद्दलची नाराजी व त्यांच्या विरोधात असलेले गैरव्यवहारांचे आरोप आणि ईडी चौकशी यातून गवळी यांना पुन्हा उमेदवारी देऊ नये अशी भूमिका भाजपने घेतली होती. त्यामुळे गवळी यांना नाकारण्यात आल्याचं समजतं. आतापर्यंत शिंदे यांच्याबरोबर आलेल्या तीन खासदारांचं तिकीट कापलं गेलं असून नाशिकचे हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीबाबतही संभ्रम देखील निर्माण झालेला आहे. भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणाचा आधार देत हिंगोली, यवतमाळ, नाशिक, हातकणंगले येथील उमेदवार बदलण्याचा हट्ट मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीला टोलावून पाहिला. मात्र निवडणुकीचा पहिला टप्पा जवळ येऊ लागल्यानं अखेर भाजपच्या या दबावतंत्रापुढे एकनाथ शिंदे यांना झुकावं लागलं. रामटेक येथील विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांना हटवून काँग्रेसमधून आयात केलेले राजू पारवे यांना उमेदवारी देण्यात आली, तर भाजपच्या नेत्यांचा थेट सहभाग यामध्ये होता. आता ठाण्यातही सर्वेक्षणाचे दाखले देऊन ठाणे आणि कल्याण यापैकी एक मतदारसंघाची मागणी करणाऱ्या भाजपने येथेही सर्वेक्षणाचे आकडे पुढे केल्याचे समजतं. ठाण्यातून संजीव नाईक यांना विजयाची संधी अधिक असल्याचा अहवाल भाजप नेत्यांनी मुख्यमंत्र्यांपुढे ठेवला. ठाण्याची जागा पंचवीस वर्षांपासून शिवसेनेकडे असल्याने ही जागा आमच्यासाठी भावनिक मुद्दा आहे. येथून शिवसेनेचे धनुष्यबाण दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचे काम आनंद दिघे यांनी केले होते आणि त्यांचे शिष्य एकनाथ शिंदे यांच्यावरती जबाब जबाबदारी कायम आहे. त्यामुळे ठाण्याची जागा शिवसेनाच मिळायला हवी अशी भूमिका शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी मांडली. पण आता आक्रमक नारायण राणेंचा भाजपने आधार घेतला. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू यांनी गेले वर्षभर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याची तयारी चालवली आहे.
सामंत यांनी मध्यंतरी भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांची भेट घेऊन त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्नही केला होता. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेत ही जागा शिवसेनेला म्हणजेच सामंत बंधूंसाठी सोडली जाईल असं चित्र दिसत असताना नारायण राणे यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेत शिंदे गटावर हल्लाबोल केला. त्यामुळे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही अवाक झाल्याचं पाहायला मिळालं. राणे यांच्या आक्रमक भूमिकेमागे भाजपचं पाठबळ असल्याच्या तक्रारी शिवसेनेच्या नेत्यांकडून केल्या गेल्या. ना राणे यांनी सांगितलं, हा मतदारसंघ भाजपचाच आहे, इथे कोणी लुडबुड करू नका. अनेक सर्वेक्षणात जे येते ते प्रत्यक्षात उतरत नाही. अहवालातील निष्कर्ष बदलण्याची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे. सर्वेक्षणावर अवलंबून राहून आपण जर सगळे निर्णय घेत राहिलो तर मग कार्यकर्त्यांची गरजच काय? हेमंत गोडसे शिवसेनेचे खासदार राहिले आहेत, ही शिवसेनेची जागा आहे, ती आमच्याच पक्षाला मिळायला हवी. या नाशिकच्या जागेबद्दल देखील प्रताप सरनाईक यांनी आपलं मत मांडलं. प्रेक्षकांनो, एकनाथ शिंदे हे सत्तेत असताना महाविकास आघाडीतून बाहेर पडले, त्यांनी बंड केलं आणि त्या बंडाला क्रांती असं नाव देत त्यांच्यासोबत तेरा खासदार हे भाजपासोबत सामील झाले. त्यावेळेस आमदार जे चाळीस आमदार एकनाथ शिंदेसोबत होते त्यांना राज्यात सत्ता मिळाली, तर तेरा खासदार हे लोकसभेत राईट विंग म्हणजेच सत्तेच्या बाजूने बसू लागले. तेरा खासदारांना अशीच अपेक्षा होती की येणाऱ्या निवडणुकीत आपलं तिकीट फिक्स होईल, पण अठ्ठेचाळीस जागांपैकी जवळपास भाजपची इच्छा आहे की तीस बत्तीस जागा भाजपने लढाव्यात. भाजप कारण देतंय की या अशा अशा मतदारसंघात आम्ही सर्वे केलेला आहे, तुमचे तिथून निवडून आलेले जे सध्याचे खासदार आहेत ते डेंजर झोनमध्ये आहेत, त्यांना ते पडले जातील, त्यांना निवडणुकीमध्ये पाडलं जाईल, म्हणून त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार दिला तर त्या उमेदवाराला महायुतीची मतं म्हणजे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मतं, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची मतं आणि आपकी बार चारशे पार घोषणा दिलेल्या Narendra Modi यांच्या नावाखाली मतं मिळतील आणि ती जागा सहजरित्या तिथून निघून येईल आणि भाजपचा किंवा किंबहुना महायुतीचाच खासदार होईल असं भाजपचं म्हणणं आहे. शिंदे यांच्यासोबत आलेल्या तेरा खासदारांपैकी जवळपास पाच खासदारांचं तिकीट कापलं गेलं, त्यापैकी तीन जणांचं कापलं गेलं, अजूनही दोन जणांचं कापलं जाऊ शकतं. त्यात भावना गवळी आहेत, हेमंत पाटील आहेत, रामटेकचे खासदार कृपाल तुमाने आहेत, यांच्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार दिलेले गेले आहेत. त्यानंतर हातकणंगले येथील धैर्यशील माने यांचं देखील तिकीट कापलं जाऊ शकतं. नाशिक येथील खासदार हेमंत गोडसे यांचं देखील तिकीट कापून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार ही अजित पवार गटाला ही जागा जर सोडली तर Chhagan Bhujbal यांना ते तिकीट दिलं जाऊ शकतं. Chhagan Bhujbal हे हेमंत गोडसे यांना धोबीपछाड कसा देऊ शकतात याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आधीच केला होता. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तो देखील व्हिडिओ बघा. आता एकनाथ शिंदे यांची गोची नेमकी भाजपने केली की अजित पवार हे सुद्धा देखील सत्तेत सामील झाले आणि तीन पक्षांचं मिळून हे सरकार आलं, त्यामुळं भाजपचा देखील भाजपची देखील गोची आहे की नेमकी यांना कोणत्या कोणत्या जागा द्यायच्या. अजित पवार आल्यामुळं शिंदेंची गोची झाली की भाजपच्या हट्टापायी Eknath Shinde हे या पेचात किंवा ह्या तहात अडकले गेले आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, तो आपल्या जवळच्या प्रेक्षकांसोबत शेअर करा, आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.